श्री स्वामी समर्थ. पितृ पंधरवड्यातील खास दान महत्व. पितृ पंधरवड्यातील खास दाने आणि त्यांची महत्व. धान्यदान. तांदूळ, गहू, ज्वारी, मूग, तूर इत्यादी याने अन्नधान्याची कधी कमतरता भासत नाही. अन्नदान. गरजूंना किंवा ब्राह्मणाला जेवण घालणे. पितरांना थेट तृप्ती मिळते असे मानले जाते. वस्त्रदान. नवे कपडे, विशेषतः पांढरे वस्त्र यांमुळे वंशजांचे दुःख कमी होऊन शांती लाभते. तेल, तूप दान. तूप, तेल दान केल्याने घरात दारिद्रता व आजार दूर राहतात. दूध व दुग्धजन्य पदार्थ दान. दही, दूध, लोणी, ताक याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. कुटुंबात सौम्यता राहते. छत्र, पादत्राणे, आसनदान प्रवासातील सोय होते असे मानले जाते. याने वंशजांना दीर्घायुष्य व संरक्षण मिळते. तांबे, चांदी वा सोने दान. शक्य असेल तर याचा देखील उपयोग करतात. हे दीर्घकालीन पुण्य मानले जाते. सर्वात महत्त्वाचे, सर्व पितृ अमावस्या या दिवशी केलेले दान सर्व पितरांपर्यंत पोहोचते. दान नेहमी स्वच्छ मनाने, राग न करता आदराने करावे. धन्यवाद.